नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण करंट अफेअर्सचे प्रश्न, general knowledge, G K G S, त्याचबरोबर मराठी व्याकरणाचे सुद्धा प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न असतील, कमी वेळेत घेण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो. त्याचबरोबर काय करायचं आहे तुम्हाला, तुम्ही जर आत्तापर्यंत सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि घंटीचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. बघा, या ठिकाणी प्रश्नांची लेवल एकदम बढिया आहे, जेणेकरून तुमच्या एक्झाममध्ये येतील असेच प्रश्न या ठिकाणी आपण डिझाईन केलेले आहे. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, जे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारत भारत किंवा प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यात आला. बघा, भारताचा कितवा प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यात आलेला आहे सव्वीस जानेवारीला, तर तो कितवा प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यात आलेला आहे रे, तर शहात्तरवा प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचे, जे आपलं बरोबर उत्तर आहे ते आहे शहात्तर वा, म्हणजे शहात्तरव्या क्रमांकाचा जो प्रजासत्ताक दिवस आहे, रिपब्लिक डे आपण सेलिब्रेट केलेला आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा या ठिकाणी, I N S Vagsheer खालीलपैकी काय आहे? बघा, I N S Vagsheer ही काय रे, एक पाणबुडी आहे. काय रे, I N S Vagsheer ही एका प्रकारची काय रे, पाणबुडी आहे. लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शास्त्राचे, बघा महाराष्ट्र राज्य शस्त्र कोणते आहे? बघा, महाराष्ट्राचे जे राज्य शस्त्र म्हणजे महाराष्ट्राचं राज्याचं शस्त्र कोणतं आहे, तर महाराष्ट्र राज्याचं शस्त्र जे आहे ते आहे दानपट्टा. काय आहे रे, दानपट्टा हे याचं बरोबर उत्तर होईल. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही? बघा या ठिकाणी याचं बरोबर उत्तर होतं अगोदर, बघा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या अगोदर काय उत्तर होतं, मराठी होतं. बट आता काय झालेलं आहे माहिती आहे का, मराठीला सुद्धा काय भेटलेलं आहे रे, अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तुम्ही जर बघितलं तमिळ, तेलुगू, कन्नड, संस्कृत या सगळ्या भाषेला काय रे, अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. तर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा कधी प्राप्त झालेला आहे, तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि तीन ऑक्टोबर जो हा दिवस आहे हा महाराष्ट्र शासनाने मराठी अभिजात भाषा गौरव दिवस म्हणून सुद्धा साजरा केलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. हा जो अभिजात भाषेचा दर्जा देण्यात येतो हा कोणाकडून देण्यात येतो, तर केंद्र सरकारकडून देण्यात येतो, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा पाच नंबरचा, बी सी सी आयचे नवीन सचिव कोण आहेत? बघा, बी सी सी आयचे जे नवीन सचिव आहे ते कोण आहे रे, देवजीत सकिया. कोण रे, देवजीत सकिया हे जे आहे बी सी सी आयचे नवीन सचिव आहे. तुम्हाला जर विचारलं तर I C C आयचे, I C C cricket Indian cricket काउन्सिलचे जे अध्यक्ष आहे ते कोण आहे रे, तर ते आहे जय शाह, लक्षात ठेवायचे. आणि बी सी सी आयचे नवीन सचिव कोण आहे, तर देवजीत सैकिया हे जे आहे बी सी सी आयचे नवीन सचिव आहे. त्यानंतर सहा नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे, राज्यसभेत एकूण महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत? बघा, राज्यसभेत काय विचारलेलं आहे, राज्यसभेत विचारलेलं आहे. लोकसभेत विचारलं तर तुम्हाला किती सांगायचे आहे, तर लोकसभेत जे आहे ते महाराष्ट्राला किती जागा आहे, फोर्टी एट जागा ह्या लोकसभेत आहे. विधानसभेत किती जागा आहे महाराष्ट्राला, दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर राज्यसभेत एकूण किती जागा आहे महाराष्ट्राला, तर एकोणावीस जागा आहे, लक्षात ठेवायचं आहे. पर्याय क्रमांक जे आहे सी नंबरच्याच बरोबर उत्तर होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा समोरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती तालुके आहेत? सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रात तीनशे अठ्ठावन्न तालुके आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहे? तर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहे रे? अलोक आराधे हे जे आहे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहे मुंबई उच्च न्यायालयाचे. बघा महाराष्ट्रात मुंबई उच्च न्यायालयाचे तीन खंडपीठ आहे. कोणकोणते रे? पुणे, पुणे हे एक खंडपीठ, सॉरी पुणे नाही, रॉंग आहे. बघा जे खंडपीठ आहे मुंबई उच्च न्यायालयाचे ते तीन ठिकाणी आहे. कोणकोणत्या ठिकाणी? एक आहे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर एक आहे गोवा पणजी, पणजी लक्षात ठेवा, पणजी पणजी आणि त्याचबरोबर एक आहे नागपूर. हे तीन खंडपीठ आहे महाराष्ट्रामध्ये. कशाचे? मुंबई उच्च न्यायालयाचे. याचं बरोबर उत्तर काय मग? मुख्य न्यायाधीश कोण आहे मुंबई उच्च न्यायालयाचे? अलोक आराधे. त्यानंतर नेक्स्ट बघा, महाराष्ट्रात भुईमुगाचे पीक कोणत्या नदीच्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे? जे महाराष्ट्रात भुईमुगाचे पीक आहे ते कोणत्या नदीच्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे रे? तर कृष्णा नदीच्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे. विचारू शकते कृष्णा नदीच्या खोऱ्यात कोणते पीक घेण्यात येते सर्वात जास्त? तर भुईमुगाचे पीक घेण्यात येते कृष्णा नदीच्या खोऱ्यात. तर कृष्णा नदीचा उगम कुठे होतो रे? महाबळेश्वर. कुठे? महाबळेश्वर सातारा या ठिकाणी. लक्षात ठेवायचे, महाबळेश्वर सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. त्यानंतर समोरचा प्रश्न बघा दहा नंबरचा, महाराष्ट्रातील कोणता खडक ज्वालामुखीचा प्रकार आहे? सर्वांना माहिती आहे बेसाल्ट जो खडक आहे तो काय रे? ज्वालामुखीचा प्रकार आहे. महाराष्ट्रातील अग्निजन्य खडक आहे कोणता? बेसाल्ट हा खडक, लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्राची जी पठाराची निर्मिती आहे ती सुद्धा कोणत्या खडकापासून झालेली आहे? बेसाल्ट खडकापासून झालेली आहे. त्यानंतर महाजन सभेची स्थापना कोणी केलेली आहे? तर सुब्रमण्यम अय्यर यांनी काय केलेले आहे रे? महाजन सभेची स्थापना केलेली आहे. कोणी? सुब्रमण्यम अय्यर यांनी. लक्षात ठेवायचे, विचारू शकतात महाजन सभेची स्थापना कोणी केलेली आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सुब्रमण्यम अय्यरने. त्यानंतर दांडेली अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? दांडेली अभयारण्य, जे दांडेली अभयारण्य आहे ते कोणत्या राज्यात आहे रे? कर्नाटक राज्यात आहे. इम्पॉर्टंट आहे परीक्षेच्या दृष्टीने. दांडेली अभयारण्य कोणत्या राज्यात आहे विचारू शकता, तर कर्नाटक राज्यात आहे. त्यानंतर ब्रह्मो समाजाची स्थापना कोणी केलेली आहे आणि केव्हा झालेली आहे? तरी अठराशे जी अठ्ठावीस रोजी आहे ती ब्रह्म समाजाची स्थापना झालेली आहे, जी की कोणी केलेली आहे रे? राजाराम मोहन रॉयने केलेली आहे. राजाराम मोहन रॉयनी ब्रह्म समाजाची स्थापना केलेली आहे, हे पण लक्षात ठेवायचे आहे परीक्षेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट आहे. कधी केलेली आहे? अठराशे अठ्ठावीस, एट एट लक्षात ठेवायचे, वन एट टू एट लक्षात ठेवायचे, वन एट टू एट. त्यानंतर नेक्स्ट बघा, मानव धर्म सभेची स्थापना कोणी केलेली आहे? तर मानव धर्म सभेची स्थापना केलेली दादोबा पांडुरंग यांनी. कोणी रे? दादोबा पांडुरंग यांनी मानव धर्म सभेची स्थापना केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, कर्नाळा कर्नाळा पक्षी अभयारण्य कुठे आहे? तर कर्नाळा जे पक्षी अभयारण्य आहे ते आहे रायगड या ठिकाणी. काय रे रायगड? लक्षात ठेवायचे, राख लक्षात ठेवा, राख एवढा एवढा शॉर्ट फॉर्म लक्षात ठेवा, राख, बरोबर. आणि त्यानंतर एक डबल एक पक्षी अभयारण्य आहे राक आन. लक्षात ठेवा, राकान हे शॉर्ट फॉर्म ठेवा. जे अर्नाळा जे नरनाळा पक्षी अभयारण्य आहे ते अकोल्यामध्ये आहे आणि जे कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे ते कुठे आहे रे? तो रायगडमध्ये आहे. तर याचं बरोबर उत्तर होणार आहे रायगड. जे रा रायगडमध्ये कोणतं कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे आणि अकोल्यामध्ये कोणतं आहे? नरनाळा पक्षी अभयारण्य आहे. दोन्ही पक्षी अभयारण्य इम्पॉर्टंट आहे. हत्तीरोग संशोधन केंद्र कुठे आहे? तर हत्तीरोग संशोधन केंद्र वर्धा या ठिकाणी आहे. त्यानंतर कोणते पीक खरीप पीक नाही? या ठिकाणी तुम्हाला रब रब्बी हंगामातलं एक पीक दिलेलं आहे आणि तीन जे पीक आहे ते खरीप हंगामाची पिकं दिलेली आहे. तर बघा ह्या ठिकाणी रब्बी हंगामाचं पीक आहे गहू. बाकीचे जे गहू हे खरीप हंगामाचं पीक नाही आहे, ते कसं आहे ते एक रब्बी हंगामाचं पीक आहे. त्यानंतर बघा बॉम्बे शेअर बाजाराची स्थापना कधी झालेली आहे? काय रे इम्पॉर्टंट प्रश्न आहे. बॉम्बे शेअर बाजाराची स्थापना अठराशे पंच्याहत्तर साली झालेली आहे. म्हणजे कशाची रे? बी एस सी. काय रे? बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. शेअर मार्केटबद्दल ज्यांना रुची आहे त्यांना पण लक्षात असेल तर बी एस सीची स्थापना कधी झालेली? B S C B S सीची स्थापना झालेली अठराशे पंच्याहत्तर रोजी, बरोबर. तर आता बघा दोन आपल्याकडे एक्सचेंज आहे, एक बी एस सी आहे आणि काय आहे की रे एन एस सी आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज. लक्षात ठेवायचं आहे बी एस सी आणि एक एन एस सी. तुम्ही जर एखादा शेअर घेत असला तुम्ही बी एस सीवरून घ्या किंवा एन एस सीवरून घ्या, दोन्ही कण कशा आहे रे सेम प्राईजमध्ये तुम्हाला दोन्ही ठिकाणी शेअर प्राप्त होतात, तुम्ही शेअर खरेदी करू शकता. असो शेअर मार्केटचा विषय, त्याचं काही आपल्याला जास्त आतमध्ये एंटर व्हायचं नाही आहे. बघा त्यानंतर बघा या ठिकाणी रास्त गोप्तार साप्ताहिकाशी संबंधित आहे. रास्त गोप्तार जे साप्ताहिक आहे ते कोणाचं आहे रे? ते दादाभाई नौरोजी यांचं आहे रास्त गोप्तार साप्ताहिक. इम्पॉर्टंट परीक्षेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट रास्त गोप्तार साहित्य कोणाचं आहे? तर ते आहे दादाभाई नौरोजी यांचं. त्यानंतर महात्मा गांधींनी मरणाच्या वेळेस कोणते उद्गार काढले होते? हे राम हे उद्गार काढलेलं होतं. हे पण इम्पॉर्टंट परीक्षेच्या दृष्टीने विचारतात. रवींद्रनाथ टागोरचं काय आहे रे? गीतांजली. गीतांजली रवींद्रनाथ टागोरची आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली गेली? बघा महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर ती करण्यात आलेली होती अहमदनगर जिल्ह्यात, ज्याचं की नाव आता नवीन झालेलं आहे अहिल्यानगर या ठिकाणी महाराष्ट्र केसरी आयोजित स्पर्धा ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. त्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे, कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? बघा कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? बघा एक राज्य, तीन राज्य आहे की त्याच्यात विधान परिषद नाही आहे आणि एक राज्य आहे त्याच्यात विधान परिषद आहे. तर जे कर्नाटक राज्य जे आहे याच्यात विधान परिषद आहे, बाकीच्या झारखंडमध्ये विधान परिषद नाही. त्यानंतर कुठे नाही रे? झारखंडमध्ये नाही विधान परिषद, ओडिसामध्ये विधान परिषद नाही आणि गुजरातमध्ये सुद्धा नाही. महाराष्ट्रात विधान परिषद आहे का? हो आहे, महाराष्ट्रामध्ये पण सुद्धा विधान परिषद आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न बघू आपण, कुचिपुडी नृत्य कोणत्या राज्यातील आहे? तर आंध्र प्रदेश राज्यातील आहे कुचिपुडी. कर्नाटकमधील को मोहिनी अट्टनम हे जे नृत्य आहे हे कोठलचं आहे? मोहिनी अट्टनम कर्नाटक. मोहिनी अट्टनम लक्षात ठेवा, कर्नाटक. केरळचं काय आहे रे?
तामिळनाडूचं भरतनाट्यम आहे, भरतनाट्यम तामिळनाडूचं आहे. आंध्र प्रदेशचं कुचिपुडी बघितलं, ओडिसाचं ओडिशा आहे. त्यानंतर उत्तर प्रदेशचं कथक आहे आणि उत्तर प्रदेशचं कथक, केरळचं कथकली आणि कर्नाटकचं मोहिनीअट्टनम. त्यानंतर बघा समोरचा प्रश्न आहे, महिला खो खो विश्वकप दोन हजार पंचवीस कोणी जिंकलेला आहे? तर भारताने जिंकलेला आहे, महिलाचा सुद्धा आणि पुरुषाचा सुद्धा विश्वकप. तर कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता? दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे विज्ञानचा, कोणता रोग व्हायरसपासून होतो? स्मॉल पॉक्स हा जो रोग आहे तो कशापासून होतो रे? स्मॉल पॉक्स हा व्हायरसपासून होतो. बाकी जे आहे ना हे सगळे बॅक्टेरियापासून होतं, टायफॉईड बॅक्टेरियापासून, टी बी बॅक्टेरियापासून आणि मलेरियासुद्धा बॅक्टेरियापासून, म्हणजे कसं रे जीवाणूपासून होणारे रोग आहे आणि विषाणूपासून होणारा रोग आहे स्मॉल पॉक्स. त्यानंतर H I V, H I V हा बी रोग कसा आहे रे? ह्युमन इम्युनो डिफि ह्युमन इम्युनो व्हायरस हा जो एच आय व्ही आहे हा सुद्धा व्हायरसपासून होतो, लक्षात ठेवायचं आहे. आणि याचा जो रोगकारक आहे तो आहे AIDS, A I D S, लक्षात ठेवायचा, हा रोगसुद्धा व्हायरसमुळे होतो, एड्स. एड्स दिवस कधी साजरा केला जातो कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. त्यानंतर बघा सिमलीपाल नॅशनल पार्क, बघा सिमलीपाल, भितरकनिका हे जे दोन्ही नॅशनल पार्क आहे हे कुठे रे? तर हे आहे ओडिसा या राज्यात. कोणकोणते नॅशनल पार्क सांगितले मी? सिमलीपाल आणि एक भितरकनिका. माहीत नसेल तर लक्षात करून घ्या, भितरकनिका जे राष्ट्रीय उद्यान आहे हे सुद्धा कुठे रे? भितरकनिका. पहिल्यांदाच नाव ऐकत असाल तुम्ही भितरकनिका, भितरकनिका राष्ट्रीय उद्यानसुद्धा कुठे? ओडिशा राज्यात आहे. त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष बनले आहे? तर जे डोनाल्ड ट्रम्प आहे ते अमेरिकेचे सत्तेचाळीसव्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहे. कितव्या क्रमांकाचे? सत्तेचाळीसव्या नंबराचे अध्यक्ष बनलेले आहे डोनाल्ड ट्रम्प. त्यानंतर विज्ञानचा प्रश्न आहे, आता डायरेक्ट आता सॉरी मॅथचे प्रश्न चालू झाले तर रिजनिंग मॅथचे. त्या ठिकाणी बघा विजय हजारे जी ट्रॉफी आहे, विजय हजारे ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकलेली आहे? विजय हजारे ट्रॉफी जिंकलेली आहे कर्नाटक या संघाने. कोणी रे? विजय हजारे ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकलेली आहे? कर्नाटक या संघाने जिंकलेली आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न बघू आपण तीस बत्तीस नंबरच्या प्रश्नावर. बघा नरेंद्र चपळगावकर हे कितव्या भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? जे नरेंद्र चपळगावकर हे हे जे जे मराठी साहित्य संमेलन झालं होतं शहाण्णव्या क्रमांकाचं, याचे काय रे या संमेलनाचे अध्यक्ष बनले होते नरेंद्र चपळ चपळगावकर. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे अडतीस नंबरच्या याच्यावर जाणार आपल्याला. बघा या ठिकाणी महाराष्ट्रातील कोणास पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर वरीलपैकी सर्व जणांना काय रे पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. पद्मभूषण कोणाकोणाला? मनोहर जोशीला सुद्धा देण्यात आलेला आहे, पंकज उधास सुद्धा देण्यात आलेला आहे आणि शेखर कपूर यांना सुद्धा पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. वरीलपैकी तिघा तिघा जणांना काय रे पद्मभूषण पुरस्कार ह्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, मराठी कलाकार अशोक सराफ यांना दोन हजार पंचवीसचा कोणता पद्म पुरस्कार मिळाला? अशोक सराफला कोणता पद्म पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर त्यांना पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कोणाला रे? अशोक सराफ कलाकार, मराठी कलाकार आहे, जो की दोन हजार चोवीसचा जो पद्म पुरस्कार आहे तो अशोक सराफ यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न बघा समोरचा आहे, महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष कोण आहे? तर महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष, त्याच्या अगोदर एक प्रश्न राहिला बहुतेक आपला, हां ह्या ठिकाणी राहिलेला आहे, जे भारतातील पहिला काचेच्या पुलाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? तर भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन तमिळनाडू या राज्यात करण्यात आलेले आहे. कोणत्या राज्यात रे? तमिळनाडू या राज्यात करण्यात आलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष आहे राम शिंदे. कोण रे? राम शिंदे हे जे आहे महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे अठ्ठेचाळीस नंबरच्या प्रश्नावर आहे आपण, भारतातील पहिले कृत्रिम विद्यापीठ कोठे स्थापन होणार आहे? तर महाराष्ट्रात पहिले कृत्रिम विद्यापीठ स्थापन होणार आहे. कोणतं रे? पहिलं कृत्रिम विद्यापीठ म्हणजे कृत्रिम म्हणजे काय रे? ए I artificial इंटेलिजन्सवर आधारित विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन होणार आहे? तर महाराष्ट्र राज्यात स्थापन होणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बावन्न नंबरच्या प्रश्नावर जाऊ आपण. या ठिकाणी मराठी व्याकरणचे काही प्रश्न आहे वीस पंचवीस. त्यानंतर परत जी केचे प्रश्न या ठिकाणी स्टार्ट होईल. वीस पंचवीस नाही म्हणा, जवळपास तेरा प्रश्न या ठिकाणी. अव्याहत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. काय रे? अव्याहत हा जो शब्द आहे याचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. तर अव्याहत हा शब्दाचा जो समानार्थी शब्द आहे हा आहे एकावन्न नंबरचा आहे ना शायद. अव्याहत म्हणजे काय रे? क्षणिक, अवधित, त्यानंतर असभ्य का अपकर्ष, अव्याहत. तर मला याचं उत्तर सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. I think मला याचं उत्तर माहिती नाही बरोबर, कन्फर्म. बहुतेक अव्याहत म्हणजे काय रे? अवाधित. लक्षात ठेवा, याचं उत्तर येत असेल बरोबर, अवाधित. काय होईल याचं बरोबर उत्तर? अवाधित. त्यानंतर अहम हमिका, बघा अहम हमिका या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. अहम हमिका म्हणजे काय रे? स्पर्धा. अहम हमिका या शब्दाचा समानार्थी शब्द काय रे? स्पर्धा. त्यानंतर अत्याहारी शब्दाचा समानार्थी शब्द काय? अत्याहारी. तर अत्याहारी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मिताहारी. अत्याहारी म्हणजे काय? हारी. अत्याहारी म्हणजे कमी आहार घेणारा, मिताहारी. त्यानंतर बघा समानार्थी वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखायचा या ठिकाणी. गहजप करणे. गहजप करणे म्हणजे काय रे? गहजप करणे म्हणजे काय? बभ्रा करणे. काय रे? बभ्रा करणे जे आहे पर्याय क्रमांक बी नंबर त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे, समानार्थी वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. इप्सित काय रे? इप्सित जे आहे ते इप्सित साधने म्हणजे काय रे? इप्सित साधने म्हणजे काय? इच्छा असलेले. काय रे? इच्छा असलेले करणे. बघा इच्छा आहे असे करणे, इप्सित साधने. लक्षात ठेवायचे, जरा डिफिकल्ट प्रश्न आहे मराठीचे, तुम्ही आत्तापर्यंत वाचले नसेल असे प्रश्न मी या सिरीजमध्ये ॲड केलेले, कारण की हेच प्रश्न काय आहे रे वारंवार परीक्षेमध्ये रिपीट होतात, पण आपण याला काय करतो, नजरअंदाज करत चालतो.
छप्पन नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी अलंकारिक शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. सशाचे शिंग, या ठिकाणी अलंकारिक काय होईल रे? सशाचे शिंग म्हणजे काय रे? तर याचं बरोबर उत्तर होईल अस्तित्वात नसलेला. काय रे? सशाचे शिंग म्हणजे काय? अस्तित्वात नसलेली गोष्ट. सशाला कुठे शिंग राहते का? म्हणजे ती काय रे गोष्ट अस्तित्वात आहे का? नाही. त्यानंतर अलंकारिक शब्दाचा ओळखायचा आहे भेंडीची भाजी. बघा भेंडीची भाजी म्हणजे काय रे? निष्क्रिय व्यक्ती. लक्षात ठेवायचं आहे, जी सी नंबरचा याचं बरोबर उत्तर होणार आहे निष्क्रिय व्यक्ती. त्यानंतर उदरी शनी येणे म्हणजे काय? उदरी शनी या ठिकाणी वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. उदरी शनी येणे म्हणजे काय रे? अचानक द्रव्यलाभ. काय रे? अचानक द्रव्यलाभ होणे. उद उदरी शनी येणे म्हणजे अचानक द्रव्यलाभ होणे. त्यानंतर आत्मश्लाघा. बघा आत्मश्लाघा म्हणजे काय? आत्मश्लाघा म्हणजे काय रे? स्वतःची स्तुती करणे. काय रे? स्वतःची स्तुती करणे. आत्मश्लाघा म्हणजे काय? स्वतःची स्तुती करणे. नंतर ज्वल्प म्हणजे काय? ज्वल्प म्हणजे काय? जोम, भीती, लबाड का अन्याय? तर ज्वल्प म्हणजे काय रे? भीती. ज्वल्प म्हणजे भीती. लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट आहे परीक्षेच्या दृष्टीने. त्यानंतर मोडी लिपीबद्दल चुकीचे विधान कोणते आहे रे? तर मोडी लिपीबद्दल बाळबोध लिपी म्हणतात, हे चुकीचे विधान विधान आहे मोडी लिपीबद्दल. बाकीचे जे एक्झाम हे ऑप्शन आहे ते बरोबर आहे. म्हणजे काय रे? दुमडून लिहिल्या जाते मोडी लिपी बरोबर. धावलिपीलाच मोडी लिपी म्हणतात. नंतर शिवकालीन वापरात होती, हे पण लक्षात ठेव. फक्त काय रे? बाळबोध लिपी याचं रॉंग आन्सर होणार आहे. त्यानंतर बघा समोरचा प्रश्न आहे, शास्त्रीय मराठी व्याकरण या पुस्तकाचे लेखक कोण? तर दामले हे जे आहे शास्त्रीय मराठी व्याकरण या पुस्तकाचे लेखक आहे. कोण रे? दामले. लक्षात ठेवा ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टीने अति महत्त्वपूर्ण आहे. मराठी जे शास्त्रीय मराठी व्याकरण आहे या पुस्तकाचे लेखक दामले हे आहे. त्यानंतर व्यंजना शब्द, व्यंजनाबद्दल चुकीची माहिती कोणती आहे? व्यंजनाबद्दल या ठिकाणी चुकीची माहिती तर त्रेसष्ट नंबरचं जे आहे उच्चारासाठी स्वराची गरज लागत नाही, हे चुकीचं आहे. या ठिकाणी बरोबर काय आहे? अपूर्ण उच्चार बरोबर. त्यानंतर पाय मोडून लिहिले जाते बरोबर. मृदू वर्णात समावेश आहे बरोबर. म्हणजे काय रे? व्यंजनाबद्दल ही चुकीची माहिती आहे, याला आपण डायरेक्ट खोडूनच टाकू. अपूर्ण उच्चार असतो व्यंजनाचा, त्यानंतर पाय मोडून लिहिले जाते, त्यानंतर मृदू वर्णात सुद्धा याचा समावेश असतो. संधी कोणत्या प्रकारात नाही? या ठिकाणी संधी कोणत्या प्रकारात नाही तुम्हाला सांगायचं आहे. तर ह्या ठिकाणी संधीचा जो प्रकार आहे तो कोणता प्रकार नाही रे संधीचा? या ठिकाणी अवशेष हा जो प्रकार आहे संधीचा नाही. स्वर संधी आहे, व्यंजन संधी आणि एक विशेषसुद्धा संधी आहे. त्यानंतर पासष्ट नंबरचा प्रश्न बघा, नामाचा कोणता प्रकार नाही? तर ह्या ठिकाणी नामाचा कोणता प्रकार नाही? अहन हा नामाचा प्रकार नाही. तुम्हाला माहिती आहे सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे, भाववाचक नाम आहे, धर्मवाचक नाम आहे, पण अहन हे काय रे? नामाचा प्रकार नाही येतो. त्यानंतर विभक्तीचे वैशिष्ट्य नाही आहे. तर विभक्ती विभक्तीचं जे वैशिष्ट्य आहे ते कोणतं विभक्तीचं वैशिष्ट्य नाही आहे? तर षष्टी हा कारकार्थ नाही. तर बघा विभक्तीचे वैशिष्ट्य काय काय आहे? मराठीत आठ विभक्ती आहे, बरोबर, लक्षात ठेवायचं आहे, बरोबर आहे. त्यानंतर प्रथमेला प्रत्यय आहे का? नाही. त्यानंतर आठपैकी सात काय रे? संख्यात्मक आहे. लक्षात ठेवायचं आहे, आठपैकी काय रे? सात संख्यात्मक आहे. कोणकोणत्या? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी आणि सप्तमी. ह्या ज्या आहे सहा काय रे?
काय म्हणतात त्याला, हे संख्यात्मक आहे. आणि संबोधन हे जे काय आहे रे हे संख्यात्मक नाही आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग याचं बरोबर उत्तर होणार आहे चु म्हणजे चुकीचा पर्याय हा षष्टीला कारकार्थ आहे, याचं या ठिकाणी विभक्तीचं वैशिष्ट्य नाही आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणता सर्वनामाचा प्रकार नाही आहे? तर या ठिकाणी सर्वनामाचा प्रकार आदर हा जो आहे हा सर्वनामाचा प्रकार नाही, दर्शक सर्वनाम आहे, संबंधी सर्वनाम आहे, त्यानंतर प्रश्नार्थक सुद्धा सर्वनाम आहे. त्यानंतर अडुसष्ट नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे, खालीलपैकी क्रियापदाचा प्रकार कोणता नाही? सिद्ध क्रियापदे, साधित क्रियापदे आणि काय रे एक गौण क्रियापदे. कृदंत हे क्रियापद नाही आहे, लक्षात ठेवायचं आहे, कृदंत हे क्रियापद नाही आहे. त्यानंतर बघा एकोणसत्तर नंबरचा संख्यावाचक क्रियाविशेषणाचा कोणता एक प्रकार नाही? संख्यावाचक क्रियाविशेषणाचा कोणता एक प्रकार नाही? तर सातत्यदर्शक हा जो काय आहे रे क्रियाविशेषणाचा प्रकार नाही. पूर्ततावाचक आहे, त्यानंतर प्रकर्षवाचक आहे आणि एक श्रेणीवाचक सुद्धा आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे सत्तर नंबरचा, केवळ प्रयोगी अव्ययाबद्दल कोणते विधान खरे आहे? तर केवळ प्रयोगी अव्ययाबद्दल कोणते विधान खरे आहे? तर वाक्याचा संबंध नसतो. बघा वाक्याचा संबंध नसतो हे विधान खरं आहे केवळ प्रयोगी अव्ययासंबंधित. त्यानंतर समासाचे कोणते वैशिष्ट्य नाही? तर समासाचे कोश कोणते वैशिष्ट्य नाही? अर्थपूर्ण दोन शब्द अर्थपूर्ण दोन शब्द जोडत नाही. तर बघा समासाचं हेच वैशिष्ट्य आहे की ते अर्थपूर्ण दोन शब्दाला काय करतं, ते जोडतं. त्यामुळे जर आपण याला खोडलं नाही, नाहीला जर खोडलं तर आपलं बरोबर चारही पर्याय बरोबर आहे. म्हणजे समास हा एक घटक संस्कृतमधून आलेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर समास म्हणजे एकत्र येणे, बरोबर आहे. त्यानंतर विभक्ती प्रत्यय बरोबर आहे. त्याचबरोबर अर्थपूर्ण शब्द जोडणे, जोडतो, बरोबर, हे पण बरोबर होणार आहे. नाही या खोडून टाका म्हणजे आपलं चारही ऑप्शन काय आहे हे बरोबर होईल. त्यानंतर बहात्तर नंबरचा प्रश्न आहे, विधानार्थी वाक्याबद्दल कोणते विधान खरे नाही? तर बघा विधानार्थी वाक्याबद्दल कोणते विधान खरे नाही? तर वाक्य उद्गारार्थी वाक्य उद्गारार्थी असते हे विधान खरं नाही. वाक्य हे उद्गारार्थी असू शकते, नकारार्थी असू शकते, काही पण असू शकते. त्यामुळे हे या ठिकाणी चुकीचं उत्तर होणार आहे याचं. त्यानंतर बघा हे बरोबर होणार आहे, काय काय केवळ विधान केलेले असते बरोबर आहे, विधानार्थी वाक्यात होकारार्थी वाक्य असते बरोबर आहे, वाक्याच्या शेवटी पूर्णविराम असते, तीन पण बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी जीकेचा प्रश्न आहे, इस्रोची स्थापना कधी झालेली आहे? तर पंधरा ऑगस्ट, काय रे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे किती एकोणसत्तर, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर रोजी इस्रोची स्थापना झालेली आहे, जे आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर राष्ट्रीय शेतकरी दिवस केव्हा साजरा केला जातो? तर राष्ट्रीय शेतकरी जी जो दिवस आहे तो कधी साजरा करण्यात येतो रे? तेवीस डिसेंबर रोजी साजरा करण्यात येतो. त्यानंतर पुढील म्हण तुम्हाला पूर्ण करायची आहे, खोट्याच्या कपाळी गोट्या, गोटा का लोटा का ठुसा का बोका. तर ह्या म्हणीचा अर्थ पूर्ण करायचा आहे तुम्हाला. तर खोट्याच्या कपाळी काय असतं नेहमी गोटा असतो, लक्षात ठेवायचं आहे, या म्हणीचा हा अर्थ पूर्ण होतो.
त्यानंतर खालीलपैकी कोणता पूर्ण कोन आहे? तर एक तीनशे साठ हा जो आहे पूर्ण कोन आहे. त्यानंतर एका सत्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम परिषद दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेले दावोस शहर हे कोणत्या देशात आहे? जे दावोस जे शहर आहे ते कोणत्या देशात आहे रे? स्वित्झर्लंड देशात आहे. या ठिकाणी काय केलं तरी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची जी परिषद आहे दोन हजार पंचवीसची ही कोणत्या शहरात आयोजित करण्यात आलेली? स्वित्झर्लंडमधील दावोस या शहरात आयोजित करण्यात आलेली होती. त्यानंतर अठ्याहत्तर नंबरचा प्रश्न मॅथचा इथं आपण जाऊ आता डायरेक्ट ऐंशी नंबरच्या प्रश्नावर. बघा, राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? तर दहा जानेवारी रोजी, दहा जानेवारी का दहा डिसेंबर रे? तर दहा डिसेंबर रोजी काय रे राष्ट्रीय मानव अधिकार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. मानवाधिकार दिवस कधी साजरा केला जातो? दहा डिसेंबर रोजी. तर राष्ट्रीय मानव अधिकाराचे अधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण बनलेले आहे? तर व्ही रामसुब्रमण्यम हे जे आहे राष्ट्रीय मानव अधिकाराचे आयोगाचे अध्यक्ष बनलेले आहे. राष्ट्रीय मानव अधिकार आयोग कधी अध्यक्ष डॉक्टर जे आहे रामसुब्रमण्यम हे सुब्रमण्यम हे अध्यक्ष बनलेले आहे आणि दहा डिसेंबरला राष्ट्रीय मानव अधिकार दिवस म्हणून सेलिब्रेट करण्यात येतो. मॅथचे प्रश्न आहे. आपण येऊ आता पंच्याऐंशी नंबरच्या प्रश्नावर. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस फुटबॉल स्पर्धेत विजेतेपद कोणी पटकावले? तर संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस फुटबॉल स्पर्धेत विजेतेपद प-, कोणी पटकावलेलं आहे? तर ते पटकावलेलं आहे पश्चिम बंगाल या संघाने. कोणत्या रे? पश्चिम बंगाल या संघाने पटकावलेलं आहे. त्यानंतर एकोण नंबर एकोणनव्वद नंबरचा प्रश्न आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये किती जणांना देण्यात आलेला आहे? तर टोटल च-, किती जणांना देण्यात आलेला आहे? तर तो देण्यात आलेला आहे टोटल चार जणांना. किती जणांना? चार जणांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, झेड मोड बोगद्याची एकूण लांबी किती आहे? जम्मू काश्मीरमध्ये झेड मोड बोगदा बनवलेला आहे, त्याची जी लांबी आहे सहा पॉईंट पाच किलोमीटर एवढी आहे. किती रे? सहा पॉईंट पाच किलोमीटर. त्यानंतर भारतीय प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? जे आहे आपले प्रबोवो सुबियांतो हे जे काय रे भारतीय प्रजासत्ताकच्या दिनाचे प्रमुख पाहुणे होते. तर जो आहे दोन हजार पंचवीसमध्ये आपण सव्वीस जानेवारी दिवस सेलिब्रेट केला, तर तो कितव्या क्रमांकाचा आपण सेलिब्रेशन केला? शहात्तरव्या क्रमांकाचा पब्लिक रिपब्लिक डे साजरा केला. त्या दिवशी कोण होतं प्रमुख पाहुणे? प्रबोवो सुबियांतो. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपला, त्यानंतर दोन चार मॅचचे संपून जाते. या ठिकाणी बघा, गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे? तर गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री कोणाला बनवलेलं आहे? तर ते बनवलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांना. अशा प्रकारे आपण जवळपास पंच्याहत्तर प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये घेतले, मॅथचे काही सॉल्व्ह करून घेतले नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरोबर बघा, अशीच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला आपल्या ज्या सिरीजमधून खूप फायदा होईल. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. पण विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला जरूर प्रतिक्रिया द्या. प्रत्येकाचा रिप्लाय मी कन्फर्म ह्या व्हिडिओमध्ये देणे देईल. धन्यवाद.